नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण भांबरे आपल्या Agricos Shetiwala YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रबी हंगामात म्हणजेच आपले जे हिवाळी हंगाम आहे याच्यात अशी कोणती पिकं आहेत ती आपल्याला कमी दिवसात चांगलं चांगलं उत्पन्न देऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते पाच पिकं सांगणार आहे आणि त्यांची व्हरायटी असेल, त्यांचा एकरी खर्च असेल किंवा एकरी उत्पन्न असेल, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यातलं पहिलं पीक म्हणजे टरबूज. टरबूजची जर चांगली व्हरायटी आपण निवडली आणि जर चांगलं मॅनेजमेंट ठेवलं तर आपण जवळपास पस्तीस ते चाळीस टन एवढं उत्पन्न आपण एक एकर टरबूजमधून घेऊ शकतो. एक एकर टरबूजसाठी खर्च जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार इतका खर्च येतो आणि त्यात आपण जर सिम्बा व्हरायटी असेल किंवा बाहुबली व्हरायटी असेल या व्हरायट्या जर लावल्या तर आपल्याला एकदम चांगला चांगला माल पस्तीस ते चाळीस टन एकदम फ्रेश माल आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, टरबूज लावत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, बिया लावू नये, सहसा रोपच लावा. जर रोप तुमच्याजवळ भेटत नसेल तर तुम्ही घरी पण रोपं तयार करू शकता. पण रोप लावल्याने काय होतं, पंधरा ते वीस दिवस आपला प्लॉट आघात होतो, म्हणजे जो पंधरा ते वीस दिवस आपल्याला खर्च करावा लागतो बियाणं लावल्यानंतर तो खर्च आपला कमी होतो आणि आपले जे पीक आहे ते एकदम जोमदार वाढ करतं. शेतकरी मित्रांनो, आपण खरबूज सुद्धा लागवड करू शकतो. खरबूजमध्ये जी नो न्यू सीड्सचं बॉबी असेल, कुंदन असेल या व्हरायटी खूप भारी उत्पन्न आपल्याला देतात. जवळपास अठरा ते वीस टन आपण उत्पन्न या व्हरायटीपासून घेऊ शकतो. त्यानंतर सागर सीड्सची विजय ही व्हरायटी पण खूप चांगली आहे. या तिघा व्हरायटींची तुम्ही निवड करू शकता आणि याला जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार एवढा खर्च येतो. हे पीक सुद्धा आपल्याला कमीत कमी दिवसात चांगला चांगला नफा बनवून देऊ शकतं. त्यानंतर आपण या दिवसांमध्ये मिरची पिकाची लागवड करून सुद्धा चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. या दिवसामध्ये जर व्हरायटी सांगायची झाली तर ए के फोर्टी सेवन असेल, सितारा गोल्ड असेल, महाज्वाला असेल, नवतेज असेल या व्हरायट्यांचा आपण लागवड केली पाहिजे. यांच्यातून आपण चांगलं चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. त्यानंतरचं महत्वाचं पीक म्हणजे काकडी. आपण काकडी लागवड करून सुद्धा जवळपास एकरी चाळीस ते पन्नास टन एवढं उत्पादन तुम्ही या दिवसामध्ये घेऊ शकता. काकडी जर लावायची ठरली तर या दिवसामध्ये जर व्हरायटी सांगायचं झालं तर हायवेज कंपनीची शायनी, इलाइट सीड्सची लीला, पिरामिड सीड्सची सिंड्रेला आणि जर तुम्हाला शेडनेट किंवा पॉली हाऊसमध्ये जर व्हरायटी लावायच्या असतील तर आपण एंजा झाड फाडिया ही व्हरायटी लावू शकतो. हिचं पण एकदम जबरदस्त उत्पादन, तुम्ही जर चांगलं मॅनेजमेंट ठेवलं तर फाडिया ही व्हरायटी नेट हाऊस किंवा पॉली हाऊसमध्ये आपल्याला सत्तर ते ऐंशी टन एवढं उत्पादन देऊ शकते. त्याच्यानंतर नामधारी कंपनीची एन एस चारशे नव्याण्णव ही सुद्धा खूप भारी व्हरायटी आहे. ही पण आपण शेडनेटमध्ये लावली पाहिजे. ती आपल्याला सत्तर ते ऐंशी टन पर्यंत आपल्याला उत्पादन देऊ शकते. त्यानंतर शेवटचं आणि दमदार पीक म्हणजेच वांगी. वांगी पिकामध्ये आपण या दिवसांमध्ये गॅलन किंवा बार्टो या व्हरायटी निवडल्या पाहिजे. या दोघं व्हरायटींचं उत्पादन एकदम जबरदस्त आहे. जवळपास आपल्याला चाळीस ते पन्नास टन एकरी आपल्याला उत्पन्न या व्हरायटी देऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले रबी हंगामात कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त उत्पन्न देणारे पिके आणि त्यांच्या काही व्हरायटी. तुम्हाला जर काही यात अडचण असेल किंवा तुमचा प्लॉट रजिस्टर करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.